अहिल्यानगर जिल्हा परिषद शाळांमध्ये डिजिटल शिक्षणाचा नवा टप्पा.
होत आहे.
जिल्हा परिषदेच्या मिशन आपुलकी उपक्रमाअंतर्गत इन्फोसिस स्प्रिंगबोर्डच्या सहकार्याने 46 शाळांतील विद्यार्थ्यांना 920 टॅबचे वाटप करण्यात आले.
सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबक. आपण प्रथमतः दिवा लावून त्या कार्यक्रमाची सुरुवात करत असतो. तर आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय आशिष येरेकर साहेब यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे.
जिल्हा परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्कर पाटील आणि अन्य अधिकारी उपस्थित होते.
तसेच आपल्या अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी सन्माननीय भास्कर पाटील साहेब, तसेच सर्व शिक्षा अभियान लेखाधिकारी सन्माननीय
येरेकर यांनी हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे सांगितले, तर शिक्षणाधिकारी पाटील यांनी टॅबचा प्रभावी वापर करण्याचे आवाहन केले.
रमेश कासार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजन होत आहे.
लेखाधिकारी रमेश कासार यांनी सांगितले की पहिल्या टप्प्यात दिलेल्या टॅबचा देशभरात सर्वाधिक वापर झाल्यामुळे दुसऱ्या टप्प्यात 920 टॅब देण्यात आले.
या देवी सर्व भूतेषु विद्यारूप संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः.
मिशन आपुलकी अंतर्गत 56 कोटी रुपयांच्या भौतिक सुविधांची उभारणी झाली असून हा उपक्रम राज्यासाठी दिशादर्शक ठरला आहे.
जी प्रतिनिधी उपस्थित आहेत त्यांना विनंती राहील की आपण आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी.
राज्य करत आहे. या कंपनी ही अतिशय एका प्रिन्सिपल्ड बेस्ड कंपनी आहे, म्हणजे तत्वांनुसार चालणारी कंपनी आहे. इतर कंपन्यांच्या बाबतीत मला असं सांगता नाही येणार, पण इन्फोसिस बद्दल सर्व जनमानसामध्ये अतिशय चांगली इमेज आहे आणि ते कुठलंही काम करतात ते अतिशय अभ्यासपूर्वक करतात आणि अतिशय ज्याच्यामध्ये निकाल लागतो एखाद्या गोष्टींमध्ये तशाच गोष्टीमध्ये ते हात घालत असतात. कधीही त्यांच्याकडून पैशाचा अपव्यय होत नाही, हे आजवरचा अनुभव आहे. आणि अतिशय अभिमानाची आपल्यासाठी ही बाब आहे की त्यांनी एकदा नव्हे तर दोनदा आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला त्यांच्या CSR साठी एक प्रकारे त्यांनी आपल्याला निवडलेलं आहे. हे खरंच आपलं सर्वांचं खूप मोठं यश आहे असं मी मानतो. पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी आपल्याला साधारण 1400 टॅबलेट हे वितरित केले होते. त्यांनी त्याचा वापर बघितला, त्यांनी इंडिपेंडंट असेसर्स पाठवले होते बेंगलोरवरून. असं नाही की आपल्या शिक्षण विभागाकडून, मुख्याध्यापकाकडून किंवा गट शिक्षण अधिकाऱ्यांकडून रिपोर्ट घेतला आणि त्याच्या आधारे त्यांनी असेसमेंट केलं, असं नाही, तर त्यांनी इंडिपेंडंट असेसमेंट करण्यासाठी लोक त्या ठिकाणी पाठवले होते आणि त्याच्यामध्ये 90% अधिक वापर हा चांगल्या पद्धतीने आपल्या टॅब्सचा होताना जेव्हा त्यांना दिसला तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा आपल्याला ह्या संधीसाठी त्या ठिकाणी पात्र केलेलं आहे. आणि आता आपल्या सर्वांसमक्ष आपण साधारणतः 900 टॅबलेट हे वाटप करतोय. तर आधीच्या टप्प्यातले 1400 आणि आता हे 900 असे 2300-2400 टॅबलेट आपल्या ग्रामीण भागातल्या म्हणजे आपण म्हणतो की एक प्रकारे जे गोरगरिबांची मुलं आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात तर त्यांच्या हातामध्ये हे टॅबलेट्स देताना आम्हाला एक जिल्हा परिषद म्हणून, शिक्षण विभाग म्हणून अतिशय आनंद होतो आहे. या समाजातून लोक आपल्याला सरळ हाताने मदत त्या ठिकाणी करत आहेत. त्याचं एकमेव कारण हे आहे की आपण जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाचा जो आपण दर्जा आहे किंवा शिक्षण विभागाची जी एक प्रकारे जनमानसामध्ये आपण जी इमेज क्रिएट केलेली आहे वेगवेगळ्या माध्यमातून, त्याचंच हे यश आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
यासाठी आपले सर्व शिक्षक वर्ग आपण अतिशय मेहनत घेत आहात, यासाठी खरंच विशेष आपलं कौतुक केलं पाहिजे. आपल्या मागच्याच आठवड्यामध्ये आपला मिशन आरंभ याच्या माध्यमातून आपण जे
तालुक्यातील गर्दनी ते चोंडी, म्हणजे आपण जर हिमालय टू कन्याकुमारी अशा काही शाळा आपण घेतलेल्या आहेत, ते आपण 1.5 वर्षापूर्वी पाठवले होते. मांडवे खुर्द ते ठाकूर निमगाव शेवगाव, म्हणजे सर्व तालुक्यामध्ये आपला उपक्रम पोहोचावा असा आपला उद्देश आहे. आणि गेल्या सप्टेंबर 24 मध्ये या सभागृहामध्ये आपण टॅब वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला होता. या टॅब वाटपाचा शाळानिहाय दर महिन्याला नियमित हिशीद्वारे आढावा घेऊन शिक्षकांना टॅब वापराविषयी प्रोत्साहित केले. आणि तसेच इन्फोसिसने देशात ज्या ज्या ठिकाणी टॅब वापर केला तर त्याच्यामध्ये सगळ्यात चांगला वापर आपल्या जिल्ह्यातील शिक्षकांनी केला. त्याबद्दल इन्फोसिसने आपल्याला मेलद्वारे आदरणीय सीओ साहेब, शिक्षणाधिकारी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन केलेलं आहे. आणि सर, हे आपल्याला.